बरं का आई, सून असावी तर अशी. बऱ्याच ठिकाणी काय करतो आपली बी, आपलंही काहीतरी चुकतं बरं का सासा. आपलं काय होतं, आपण शेजाऱ्यांकडे जातो आणि म्हणतो माझी सून लय खट्याळ आहे, लय नाट्याळ आहे. गोड बोला, तुम्हाला निश्चितच संध्याकाळी भाकरी भेटल्याशिवाय राहणार नाही. पण आपलं काहीतरी कमी पडतं कुठंतरी. आपलं फक्त अमृताची वाणी मुखात असली पाहिजेत. आणि आपण जेवढा आपल्या मुलीला जीव लावतो ना, तेवढाच जीव आपल्या सुनेला लावला ना, तर निश्चितच तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मी एक नारदाची गादी बरं का आई, माफी मागून बोलतो मी, एक नारदाची गादी फक्त सुनेला, आपल्या आईवडिलांना, सासू सासऱ्याला जीव लावा बरं का. काहीच करायचं नाही, तुम्ही देवदेव करू नका, कुठेच जाऊ नका. कारण आपल्याला काय करायचंय, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. आपल्या धर्माचं काम करायचंय. आपल्याला शिक्षक वर्गात शिकवतात ना, शाळेमध्ये शिक्षण असताना काय शिकवतात? खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, शिकवतात ना आपले गुरुवरे. आम्हाला गाडवे सरांनाही शिकवलंय बरं का, वडवकर सरांनाही शिकवलंय, अजित सरांनाही शिकवलंय. आपला धर्म टिकवला पाहिजे, संस्कृती खऱ्या अर्थाने टिकली पाहिजेत. आणि आपल्याला धर्माचंच फक्त पालन करायचं. वारीला नाही गेले तरी चालेल, वारीला जाऊच नका, कारण कशाला जायचंय दूर. आणि खऱ्या अर्थाने आज वीरवस्तीच पंढरपूर झाली का नाही पंढरपूर? आज आज नामयज्ञ सोहळा, वारकरी सर्वच गोळा झाले ना. आणि मग कशाला पंढरपूरला जायचंय?